नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरी आणि मंदिरात जाऊन कशी करायची याच विषयीची माहिती पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्र सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच बुधवारी आलेली आहे. महाशिवरात्री हा सण अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शंकर यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर का माता पार्वती आणि भगवान श्री भगवान शंकर यांची जर का पूजा केली तर यामुळे भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. जीवनातील सर्व दुःख हे नाहीसे होतात. देवाधिदेव महादेव हे खूप भोळे आहेत आणि ते आपण केलेल्या सेवेने खूप लवकर प्रसन्न होतात आणि म्हणूनच आपण महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची या पद्धतीने पूजा करायची आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे शिवलिंगात सूक्ष्म स्वरूपात वास करते आणि आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ, आपण केलेल्या उपायांचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. तर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पूजा ही चार प्रहरामध्ये करायची आहे. बघा, चार प्रहर असतात. या प्रहरामध्ये केलेली पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर का आपल्याला चार प्रहरामध्ये पूजा करणं शक्य नसेल तर आपण संपूर्ण दिवसभरात केव्हाही पूजा करू शकतो. पहा, तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर देखील पू ही पूजा करू शकतात किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देखील तुम्ही ही पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे संध्याकाळी रात्रीचा जो निशिता काल असतो ह्या वेळेमध्ये केलेली पूजा देखील अतिशय महत्त्वाची असते. आता हे पूजेचे मुहूर्त कोणते याविषयीचा छोटासा व्हिडिओ चॅनलवर येईलच, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. पहा, पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. याच पद्धतीने पूजा तुम्ही घरी करू शकतात, मंदिरात देखील जाऊन करू शकतात. तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात गंगाजल, थोडेसे काळे तीळ किंवा गोमतीर पाणी टाकून याने अंघोळ करायची आहे. जर का तुम्ही शिवलिंगाची वेगळी पूजा मांडणी करणार असाल तर तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर एक लाल कपडा किंवा पांढऱ्या कलरचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यावर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, दिव्याची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालण्यासाठी तुम्ही पाण्याचा वापर करू शकतात आणि कच्च्या दुधाचा देखील वापर करू शकतात. त्याचप्रमाणे पंचामृत तुम्ही अभिषेक घालण्यासाठी घेऊ शकतात.
जर का तुम्ही पंचामृत घेत असेल तर यामध्ये देखील तुम्हाला कच्च्या दुधाचाच वापर करायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला महादेवांची पूजा करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असणे महत्त्वाचं आहे. पहा, सर्वात अगोदर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंग ठेवताना ते नेहमी त्याचा जो निमुळता भाग आहे हा निमुळता भाग उत्तर दिशेला येईल या पद्धतीने शिवलिंग ठेवायचे आहे. तामणात थोड्याशा अक्षता ठेवून मी शिवलिंग तामणात ठेवून घेतला आहे आणि याचा जो निमुळता भाग आहे हा निमुळता भाग आपल्याला उत्तर दिशेला करायचा आहे. अभिषेक घालताना आपल्याला सर्वात अगोदर पाणी घालायचं आहे, त्यानंतर पुन्हा पंचामृत किंवा कच्चं गाईचं दूध घालायचं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला स्वच्छ पाणी घालायचं असतं. अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात, महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकतात किंवा तुम्ही रुद्र अभिषेक देखील करू शकतात. रुद्र अभिषेक करताना देखील आपल्याला याच पद्धतीने या वस्तू मांडून घ्यायच्या आहेत आणि रुद्र अभिषेक करताना ज्या सेवा असतात त्या सेवा करायच्या असतात. आता आपण प आता आपण अभिषेक करताना आपल्याला अगोदर स्वच्छ पाणी घालायचं, त्यानंतर कच्चं दूध घालायचं आहे आणि नंतर पुन्हा स्वच्छ पाणी घालायचं आहे. तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र देखील म्हणू शकतात. आता तुम्ही जर का महादेवाच्या शिवलिंगावर नुसतं पाणी अर्पण करणार असाल तर तुम्ही तांब्याच्या भांड्यातून ते अर्पण करावं, ते अतिशय अतिशय शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे जर का तुम्ही कच्च्या दुधाने अभिषेक करणार असाल तर ते चुकूनही तुम्ही तांब्याच्या भांड्याने अभिषेक करू नका, कारण तांब्याच्या तांब्यात दूध आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस ते विष समान बनत असतं, ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करण्या अयोग्य होतं. त्यामुळे आपल्याला दूध अर्पण करायचं असेल तर तुम्ही एक छोटा स्टीलचा लोटा घेऊ शकतात आणि पाणी अर्पण करायचं असेल तर तुम्ही पाणी अर्पण करण्यासाठी तांब्याचा तांब्या घेतला तरी चालेल. तुम्हाला जर का काही सेवा करत तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर तुम्ही या पद्धतीचं गळती पात्र ठेवून देखील तुम्ही अभिषेक करू शकतात. म्हणजे तुम्हाला बघा फक्त या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी ओतायचं आहे आणि तुम्ही काही सेवा करू शकतात, काही गोष्टींचं पठण करू शकतात, स्तोत्राचं पठण करू शकतात. तर तुम्ही या पद्धतीचं गळती पात्र देखील आणून त्याने देखील तुम्ही अभिषेक हे करू शकतात. आता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अभिषेक कसा करायचा आपण पाहणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता महाशिवरात्रीचा जो निशिता काल आहे, जो निशिताचा मुहूर्त आहे तो आपण पाहूया. महाशिवरात्रीच्या दिवशी सव्वीस फेब्रुवारीला रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत तुम्ही महादेवांची पूजा करू शकतात. हा वेळ, ही काळ म्हणजे बघा निशिता काळ म्हणून समजली जाते. ही अत्यंत महत्त्वाची वेळ समजली जाते. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या वेळेत पूजा करू शकतात. शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतात. शिवलीलामृत या ग्रंथातील अकराव्या अध्यायाचं देखील तुम्ही पठण करू शकतात. त्याचप्रमाणे जो चार प्रहाराचा वेळ आहे तो वेळ मी तुम्हाला वरते स्क्रीनवर देत आहे, तुम्ही तो पाहू शकतात. या चार वेळेमध्ये देखील तुम्ही चार पद्धतीने चार वेळेस महादेवांची पूजा करू शकतात. आता यानंतर आपण महादेवाच्या शिवलिंगावर अभिषेक करून घेतल्यानंतर आपल्याला बघा महादेवाचे शिवलिंग आपल्याला उचलून घ्यायचे आहे आणि स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचे आहे. आपल्या घरात जर का महादेवाचे शिवलिंग असेल तर ती बघा भरीव असावी, ती तीन इंचापेक्षा मोठी नसावी. शिवलिंग ही नेहमी नागविरहित असावी. आता हे जे पाणी आहे, अभिषेक केलेलं पाणी आहे, तुळस सोडून आपण इतर कोणत्याही झाडामध्ये टाकू शकतो. यानंतर आपण जिथे पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. अक्षदा ह्या नेहमी अखंड ठेवाव्यात, पांढऱ्या शुभ्र ठेवाव्यात. तुकडा तांदूळ पूजेमध्ये कधीही वापरू नये. रंगीत तांदूळ देखील महादेवांच्या पूजेत कधीही वापरू नये. थोडेसे तांदूळ ठेवून यावर महादेवाची शिवलिंग ठेवायचे आहे. यानंतर शिवलिंगाला आपल्याला चुकूनही हळदी कुंकू लावायचं नसतं. तर तुम्ही या दिवशी नेहमी शिवलिंगाला पांढरे चंदन किंवा पांढरे भस्म तुम्ही लावू शकतात. बघा आपल्याला महादेवाच्या शिवलिंगाला पांढरे भस्मच लावायचे आहे. यानंतर तुम्ही महादेवांना बेलाचं पान, बेलाचं फळ, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, गोकर्णीचं फूल, तर या पद्धतीने तुम्ही फळं फुलं अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पाची स्थापना केली, त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू, लाल फूल, जास्वंदाचं फूल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा महादेवांची पूजा केल्यानंतर आपल्याला महादेवांना देखील धूप दीप लावून घ्यायचा आहे. महादेवांना धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर बेलाचं पान अर्पण करताना बघा या पद्धतीने बेलाचं पान त्रिदलाचं घ्यायचं आहे. पान कुठेही खराब झालेलं, तुटलेलं, फाटलेलं नसावं. पान हे नेहमी आपल्याला पानाचा देठाचा जो जाड भाग आहे तो तोडून घ्यायचा आहे आणि पान नेहमी आपल्याला या पद्धतीने पालथं अर्पण करायचं आहे. पानाचा टोकाचा भाग आपल्याकडे आला पाहिजे आणि पानाचा देठाचा भाग हा समोर आला पाहिजे. पान नेहमी याच पद्धतीने अर्पण करायचं आहे. त्यानंतर महादेवांना पांढरे फूल अर्पण करायचे आहे. महाशिवरात्रीला पूजेमध्ये तुमच्याकडे जर का एकशे आठ बेलाची पानं असतील तर तुम्ही आवर्जून एकशे आठ बेलाची पानं अर्पण करायची आहे. हे अर्पण करत असताना तुम्हाला शिव अष्टोत्तर नमावली याचं पठण करायचं आहे. बघा तुम्ही जर का स्वामी भक्त असाल तर तुमच्याकडे स्वामी समर्थांचं नित्यसेवेचं पुस्तक असेल, त्यामध्ये शिव अष्टोत्तर शिव अष्टोत्तर नामावली आहे, तुम्ही ते पठण करत तुम्हाला एकशे आठ बेलाची पानं अर्पण करायची आहे. या दिवशी तुम्ही मंदिरात देखील याच पद्धतीने महादेवाच्या शिवलिंगाची पूजा तुम्हाला करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला महादेवांना प्रसाद दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये तुम्ही दूध, साखर, खडी साखर, फळे या पदार्थांचा नैवेद्य दाखवू शकतात. त्यानंतर तुम्ही घरात जो फराळचा केला असेल त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. नैवेद्य दाखवताना अगोदर आपल्याला पाण्याने भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. हे करत असताना तुम्ही छोट्या छोट्या मंत्र तुम्ही म्हणू शकतात, जसं की नैवेद्यम समर्पयामी, दिवा ओवाळून घेताना दीपम समर्पयामी, धूपम समर्पयामी असे छोटे छोटे मंत्र तुम्ही बोलू शकतात. गणपती बाप्पांना देखील आपल्याला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे, धूप दीप आपल्याला लावून घ्यायची आहे. यानंतर महादेवांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर भगवान शंकरांची तुम्हाला जी पण काही आरती येते ती आरती तुम्ही म्हणायची आहे. यानंतर तुम्ही बघा सेवा करू शकतात, महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकतात, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकतात, शिव महात्म्य वाचू शकतात, शिवस्तुतीचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे शिवलीलामृत या ग्रंथातील अकराव्या अध्यायाचं तुम्ही पठण करू शकतात. बघा, महादेवांच्या भरपूर अशा सेवा आहेत. तुम्हाला ज्या सेवा करणं शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही या दिवशी करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.